व्यक्त व्हायचंय.
आमदार बदलायचा आहे, फलटणचा आमदार आपल्याला बदलायचा आहे. आणि हे व्रत तुम्ही सर्वांनी गेलं महिना झालं हातात घेतलंय. आपण सगळ्यांनी खासदार रणजितदादांच्या पाठीशी उभं राहायचंय. या फलटण तालुक्याचा आमदार गेले 15 वर्ष आमदारकी भोगून सुद्धा पुन्हा संधी पाहिजे. अरे विकास कामं केली पाहिजे. खासदार रणजितदादांना फक्त 2.5 वर्ष मिळालं, त्या 2.5 वर्षाच्या काळात या फलटणचा 7 वर्षाचा इतिहास बदलला आहे. फलटणला जिल्हा करायचा आहे, फलटणची प्रगती करायची आहे, फलटणचं पाणी पळून नेलंय ते पाणी आणायचंय आणि सर्व विकास कामं करायची असतील तर सचिन पाटलांना घड्याळावर आपल्या सर्वांना निवडून आणायचंय. मग हात वर करायचंय, फलटणचा आमदार बदलायचा आहे का?
हा बोल.
ओके, घड्याळ 20 तारीख आणि घड्याळावर शिक्का मारा.
का आता
ओके.
ओके, धन्यवाद.
चालू होईल अर्ध्या तासात.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते आदरणीय सुशांत भैया निंबाळकर आपण 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी व्यक्त व्हायचे.
अर्ध्या तासात चालू होईल. हा नाही अजून आले, नाही आले, नाही आले.
त्याचबरोबर आजूबाजूला जे उभे आहेत त्यांना विनंती असेल, कृपया आपण खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हा.
हा ये.
फलटण कोरेगाव
आवाज चेक कर, आवाज चेक, आवाज चेक कर मोबाईल.
विधानसभा मतदारसंघाचे
यूट्यूबला,
या निवडणुकीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि व्यासपीठावर थोड्याच वेळात येणारे आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा, पायदार खासदार रणजितदादा,
यूट्यूबला चेक,
फोन कसला करत झालाय
आपले उमेदवार भावी आमदार सचिनदादा पाटील, तसेच आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट नरसिंह निकम साहेब, विराज खराडे, सर्वच आदरणीय व्यासपीठ, पत्रकार बंधू, जमलेले सर्व महिला भगिनी,
चेक करा.
कशाला टाकलंय?
तरुण वर्ग,
डायरेक्ट यूट्यूबला जावा,
येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला आमदार बदलायचा आहे.
Satara 24 तास
आपण सर्व, मी आता गेले 20 दिवस या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये फिरतोय. आपण सर्वांनी, या जनतेने, महिला भगिनी, तरुणांनी हे निवडणूक हातात घेतलेली आहे.
डायरेक्ट बघा, डायरेक्ट.
हे निवड हातात घेतले असताना
तसं नाही, ऑलमध्ये बघा,
तुम्हीच तुमचं मत घड्याळ देऊन आपला सचिन पाटील आमदार करायचे.
कशामध्ये म्हणतो
ऑलमध्ये,
कारण गेल्या 30 वर्षामध्ये आपण बघतोय, 30 वर्षामध्ये या तालुक्याचं वाटोळं झालेलं आहे आणि वाटोळं केलेलं हे आत्ताच्या प्रस्थापितांनी ते वाटोळं भरून काढण्यासाठी,
नाही येते.
ऑल ऑल.
ते वाटोळं झालेलं भरून काढण्यासाठी आपल्याला जसं दादांनी या 5 वर्षात कामं केली तसं सचिन पाटलाच्या माध्यमातून या तालुक्याचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे, तर ते आपण तुम्हीच करू शकता. माझी कळकळीची विनंती आपल्या सर्वांना, सर्व तालुक्यातील जनतेला, सर्व तालुक्यातील ज्येष्ठांना, सर्व तालुक्यातील महिला भगिनींना, सर्व तालुक्यातील तरुणांना विनंती आहे की सचिन पाटलाच्या माध्यमातून आपल्या तालुक्याला विकास करायचा आहे आणि तो विकास आपले राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले दादा या सचिन पाटलाच्या माध्यमातून हा विकास करणार आहेत. मी आपल्याला सांगतो, मी
डायरेक्ट काय नाव टाकायचं.
पण त्यांच्यावर काम केलंय.